हाय, हॅलो, नमस्कार. Welcome back to my channel Dipali ek housewife. Title आणि थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल आजचा आपला व्लॉग काय आहे, त्याच्यामध्ये काय दिसणार आहे. तर आज पूर्णपणे आपण recipe दाखवतोय आणि ती recipe आहे ओला नारळ घालून बनवलेलं matar paneer. तर बऱ्यापैकी recipe जेव्हा मी पाहिली कुठे, मला जेव्हा बनवायची असते, कधी बनवायची होती, पहिले बनवायला येत नव्हतं, तर मला कधी ओला नारळ घातलेली तर भाजी कधी दिसली नाही. ही recipe म्हणजे ही पद्धत मला माझ्या चुलत सासूबाईंनी शिकवली आहे, तर त्यांचं बघून मी हे शिकलेली आहे. पण मला ही आवडली आणि बऱ्यापैकी जेव्हा मी बनवली तेव्हा कोणी कोणी ज्यांनी कोणी खाल्ली त्यांना ती भाजी खूप आवडली. तर मग म्हटलं आपण हीच recipe कंटिन्यू करूया, कारण फ टोमॅटो आणि कांद्याच्या ग्रेव्हीवाली भाजी तर हॉटेलमध्ये पण भेटते आणि मग घरचा आपला काहीतरी बदल, आणि म्हणून मग आम्ही ही बनवायला लागलो. तर सगळ्यात पहिलं तर मी कढई तापायला ठेवलेली आहे. त्याच्यानंतर इकडं तुम्हाला प्लेटमध्ये दिसतंय सगळं, पनीर कट करून घेतलं आहे, कांदा कट केला आहे, टोमॅटो कट केलेला आहे आणि ओला नारळ कट केलेला आहे. ह्याचं प्रमाण पण मी तुम्हाला सांगते, अर्धा किलोपेक्षा थोडंसं जास्त पनीर आहे. दोन मोठे कांदे चिरून घेतलेले आहेत, दोन टोमॅटो चिरून घेतलेले आहेत मोठ्या साईजचे आणि एक पूर्ण नारळ घेतलेला आहे. ताजा फ्रेश नारळ घ्यायचा आहे, फोडायचा आहे आणि भाजीसाठी यूज करायचा आहे असा. तर सगळ्यात आधी तर आता कढई मस्त तापून घेतली, त्याला छान तेल लावून घेतलं कढईनी, ते थोडंसं गरम होऊन दिलं आणि नंतर त्याच्यामध्ये पनीर घातलं. हे मी कशासाठी केलं, माझ्याकडे नॉनस्टिकची कढई नाही आहे, तर ते ह्या कढईमध्ये जेव्हा मी पनीर टाकणार तेव्हा ते खाली चिटकून बसतं आणि म्हणून आपल्याला हे सगळं करायचं आहे. तर पनीर पूर्णपणे त्यातलं पाणी आटेपर्यंत परतत बसायचं नाही आहे. ही चूक मी पहिल्यांदा खूप वेळा करून झालेली आहे, पण आता माझ्या लक्षात आलं आहे की मी काय केल्यानंतर काय होतं आहे. तर जास्त वेळ पनीर परतत बसले, ते पा ते पाणी आटायची वाट पाहिली पनीरमधलं, पनीरला सुटलेलं, तर पनीर एकदम रबरेसारखं होऊन जातं आहे नंतर आणि ते खाताना अजिबात मजा येत नाही. म्हणून मऊ लुसलुशीत पनीर राहण्यासाठी फक्त त्याच्यातलं पाणी काढून घ्यायचं आपल्याला, त्याला थोडंसं असं गरम करून आणि साईडला काढून घ्यायचं आहे. तर हेच मी पहिलं खूप म्हणजे लक्षात येत नव्हतं की पनीर जेव्हा मी परतून घेते तेव्हा हे असं रबरेसारखं का होतंय का होतंय, जे मला आता समजायला लागलेलं आहे आणि मी तुमच्याशी शेअर करते. तर मस्त पनीरमधलं पाणी सगळं काढून घेतलेलं आहे, थोडंसं पनीर गरम झालेलं आहे आणि मी आता ते काढून घेते साईडला. पाणी याच्यासाठी काढून घ्यायचं, जेव्हा आपण ग्रेव्ही बनवतो तेव्हा ते आपल्या आपण अंदाजानुसार बनवतो आणि त्याच्यानंतर एक उकळी आल्यानंतर बऱ्यापैकी लोकं पनीर त्या ग्रेव्हीमध्ये सोडतात. तर जेव्हा तुम्ही अंदाजे सगळं त्याला तिखट, मीठ, मसाले वगैरे सगळं घातलेलं असतं आणि जेव्हा ते उकळी आल्यानंतर त्यात पनीर सोडता तुम्ही न परतता, तेव्हा त्या ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी एकदम बिघडून जाते आणि या पनीरला आता पाहू शकता एक अर्ध अर्ध पाऊण फुलपत्र त्याला पाणी सुटलेलं, एवढंच पाणी जर त्या ग्रेव्हीमध्ये वाढलं तर ती पूर्ण चव बिघडून जाते सगळी. त्याच्यामुळं ही क्रिया आपल्याला पहिली करून घ्यायची आहे. आणि आता नंतर मी परत तेल तापायला ठेवलं आहे थोडंसं, ते ह्याच्यासाठी की आपल्याला हे बाकीचं सगळं कांदा खोबरं आणि कांदा नारळ आणि टोमॅटो परतून घ्यायचा आहे. तर सगळ्यात आधी तर आता नारळ परतून घ्यायचा आहे आणि नंतर ह्या बाकीच्या दोन गोष्टी परतून घ्यायच्यात. तर छान असं आता नारळ मी परतून घेते. ना आणि पाहू शकता नारळाचं जे पा पाठीमागचा जो काळा भाग असतो ज जरा कडकवालं, ते मी काढून घेतलं आहे सगळं, कारण ते खूप असं वाटताना पण एकदम चोथ्यासारखं असं वाटतं, कसं तरी ते असं मऊ वाटलं जात नाही, म्हणून ते काढून टाकायचं आपल्याला आधीच. आणि छान असं आता हे नारळ परतून झाल्यानंतर कांदा आणि टोमॅटो परतून घ्यायचा आहे. तर इकडे उंदीर मामा तयारच असतो कुठलीही recipe बनवताना. किचनवर बसून खातोय, त्याला किती वेळा सांगितलं गरम आहे इकडे सगळं पोळेल हे ते, पण ऐकायचं नाव नाही. काहीही बनवायचं असू द्या, असं नाही की फक्त त्याच्याच आवडीचं, सगळ्याच गोष्टी आवडतात, कुठलीच गोष्ट आवडत नाही असं नाही आहे त्याला. आणि recipe बनवणारे हे माहिती झालं की तो किचन बश जवळ असणार म्हणजे असणारच, हे ठरलेलं आहे. आणि घरात कौतुक करणारा हा एकटाच आहे. कौतुक करणारा म्हणण्यापेक्षा तोंड भरून कौतुक करणारा हा एकटाच आहे. खूप कौतुक असतं त्याला. तो फायनल रिझल्टची वाट कधीच बघत नाही की मम्मा हे बनवतीये ते शेवट म्हणजे कसं होईल आणि खायला कसं लागेल असं नाही. जेव्हा मी बनवायला काही घेते तेव्हापासून त्याचं असतं, मम्मा तू किती हुशार आहे, तू किती छान करती, तुला हे कोणी शिकवलं आहे, मग तू माझी प्यारी मम्मा आहे. ह्या त्या गोष्टी सगळ्या त्याच्या ऐकत ऐकत माझी recipe कधी बनते हे मला कळत नाही. आणि झाल्यानंतर पण तो तेवढंच कौतुक करत राहतो. आत्ता पण त्याचं तेच होतं, मिक्सर वगैरे काढला तर त्याच्यानंतर बटन बंद चालू करायला मी तुला मदत करतो असं तसं सगळं. आणि <laughs> फिनिश केलेत त्यांनी पनीरचे तुकडे जे मी दिले त्याला परतल्यानंतर. तर इकडे आपला कांदा पण परतत आलेलाच आहे आणि अजून थोडंसं आपण त्याला तळून घेऊया. आणि त्याचं असं होतं की मला recipe तुमच्यासोबत शेअर करायची आहे, मी म्हटलं मी व्हॉइस ओव्हर करणार आहे, मी तुझी बडबड ह्याच्यात टाकणारच नाही आहे आज. तर कांदा परतून झाल्यानंतर छान असा टोमॅटो परतून घेणार आहे. टोमॅटो थोडासा मऊ पडेपर्यंत परतायचा आहे, गॅस आता फुलच ठेवायचा आणि मस्त हे सगळं परतून घ्यायचं आहे. त्यांना अजून पनीर पाहिजे होतं बाळाला आणि त्यांनी परत अजून एक एक पनीर आणि एक एक नारळाचा तुकडा घेतलेला आहे. तर नारळ घाल घालून भाजी ना खरंच खूप छान होते. आधी मी फक्त म्हणजे टोमॅटो आणि कांद्याचीच भाजी, कांद्याच्या ग्रेव्हीचीच भाजी मी खाल्ली होती, पण जेव्हा नारळ घालून भाजी बनवली आणि माझ्या सासूबाईंकडे मी खाल्ली, त्या चुलत सासूबाईंकडं, तर खूप मला टेस्ट आवडली. आणि जेव्हा जेव्हा मी ही भाजी बनवली तेव्हा ज्यांनी कुणी खाल्ली त्यांना पण ती खूप आवडली, म्हणून मी हीच recipe कंटिन्यू करायचं ठरवलं. म्हटलं चेंज करायला नको, कारण छान लागते आहे. नॉर्मली तर कांदा टोमॅटोची ग्रेव्ही आपण बाहेर खातोच. तर आता मी इकडे हे सगळं परतलेलं एकदम थंड करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर खोबरे पहिले वाटून घेतलेत. खोबरे वाटल्यानंतर त्याच्यामध्ये कांदा टोमॅटो घातला आहे. आणि हे वाटून घेताना त्याची पेस्ट करताना थोडंही पाणी घालायचं नाही आहे. टोमॅटो घातला, कांदा घातला की ते आपोआप मऊ पडतं आणि सगळं एक मिक मिक्स होऊन असं वाटलं जातं. तर तसंच वाटायचं आहे, पाणी अजिबात घालू नका. आणि आता त्याच्यानंतर कढई तापायला ठेवलेली आहे. तेल छान घाल घातलेलं आहे. त्याच्यामध्ये तमालपत्र घालून घेतलं आहे, थोडंसं तोडून तोडून असं घातलं आहे. आणि ते सगळं गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण हे वाटून घेतलेलं वाटण घालायचं आहे, नारळ, टोमॅटो आणि कांदा. आणि हे सगळं आता छान परतून घ्यायचं आहे. आता ग्रेव्हीची भाजी बनवताना कुठलीही जेव्हा हे टोमॅटो कांद्याचं वाटण असतं आपलं, तर आज मी ह्याच्यात नारळ घातलेलं आहे म्हणून, पण नॉर्मली प्रत्येक भाजीला काही म्हणजे ग्रेव्हीच्या भाजीला टोमॅटो आणि कांद्याचं वाटण घालतात लोकं. तर ते वाटण परतून घ्यायला कुठेही कमी पडायचं नाही आहे, कारण सगळं ग्रेव्हीच्या भाजीचे सगळं काही हे परतण्यामध्येच मेहनत असते, तर ती कमी करायची नाही. तर हे छान मी आता पाच दोन तीन मिनटासाठी झाकून ठेवलेलं आहे आणि त्याच्यानंतर परत काढून झाकण काढून मी त्याला छान असं परतून घेणार आहे. आणि आता हे एकदाच झाकून ठेवायचं, नंतर झाकून ठेवायचं नाही. आता नंतर थोडासा गॅस मीडियम किंवा फुल केला तरी चालेल, फक्त कंटिन्यू ते मिक्स करत राहायचं आहे, कारण ते वाटण सगळ्या बाजूनी सगळं असं परतलं गेलं पाहिजे. आणि हे टोमॅटोचा कांद्याचा कच्चापणा कुठे राहिला तर ते ग्रेव्हीची एकदम चव बिघडून जाते, म्हणून हे परतायला मेहनत घ्यायची. छान तेल सुटेपर्यंत परतायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये काही मसाले घालायचे आहेत. तर पहिले तर आता हे अद्रक लसूणची पेस्ट घालते. आज मी घरी बनवलं नव्हतं, रेडीमेडच घेऊन आले, तर तीच घातली. फ्रेश घातली ना तुम्ही तरी पण खूप छान. तर तुम्हाला जसं जमेल तशी घाला. मी आज आणली होती मसाले घेता घेता मी ही पेस्टचं पण पॅकेट घेतलं होतं. तर छान असं ही अद्रक लसूण घातल्यानंतर पण बराच वेळ परतून घ्यायचे, कारण अद्रक लसूणचा पण कच्चा असा स्मेल असतो तो तो गेला पाहिजे. आणि छान आता मी हे परतून घेते सगळं तेल सुटेपर्यंत. पाहू शकता कंटिन्यू हात चालू आहे माझा, कारण ते सगळ्या बाजूनी परतलं जावं म्हणून. तर आता ह्याला थोडं थोडं तेल सुटायला लागलेलं आहे आणि मस्त त्याचा असा एक गोळा बनायला लागला आहे त्या सगळ्या ग्रेव्हीचा. जी तुम्ही पाहिलं पहिली किती अशी थोडी पातळ पातळ होती आणि आता कसं चिकट चिकट असं एका जागेवर यायला लागलं ते. तर आता ह्या स्टेजला आपल्याला सगळे मसाले काढून घ्यायचे आहेत. तर ते मसाले म्हणजे मी काय काय काढले, काश्मीरी लाल मिरची, परत धना पावडर, थोडीशी हळद आणि matar paneer मसाला. एवढे चारच मसाले ह्याच्यामध्ये टाकायचे आहेत, बाकी काहीही टाकायचं नाही आहे. आणि टेस्ट जी तुम्ही इमॅजिन करत असाल आता तीच लागणार आहे, खूप छान. तर आत्ता हे मसाले टाकल्यानंतर ग्रेव्ही खूप कोरडी पडली आहे, म्हणून त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. तर मी थोडं पहिले तर थोडंसंच टाकून बघितले, अजून मला वाटतं कमी पडते, तर मी अजून थोडंसं टाकेल त्याच्यामध्ये पाणी. आणि छान असं आता हे मसाले टाकलेले, ह्या मसाल्याचा पण कच्चापणा आपल्याला घालवायचा, त्याच्यासाठी ते पण छान परतून घ्यायचं आहे. तर पाहू शकता तुम्ही मस्त तेल ग्रेव्हीलाच ऑलरेडी सुटलेले आहे, त्याच्यामुळे कढईला सगळं तेल लागतं आहे कडेने आणि हेच व्हायला पाहिजे. तर थोडंसं पाणी अजून घातलेलं आहे मी, कारण ते मसाले मला छान परतून घ्यायचेत आणि अजून पण थोडा कोरडापणा वाटत होता म्हणून ते घातलं आहे पाणी. आणि आता हे मसाले एक एक मिनटासाठी असं झाकून ठेवायचं आहे, कारण ते थोडंसं शिजल्या जायला पाहिजे. आणि मग बघूया खोलून छान परतलं आहे का. तर मस्त दिसतंय, थोडं थोडं असं तेलाचं हे झालं आहे मध्ये मध्ये, तर परतलेलंच आहे ते. अजून थोडंसं मिक्स करून घेते आणि तुम्हाला पण दाखवते कसं झालं आहे ते. दिसतं दिसत तर आहेच, तेल छान सुटलेलं आहे त्याला आणि एकदम कोरडा कोरडा व्हायला लागलं आहे ते, असं त्याचा गोळा बनायला लागला आहे. तर आलं आहे आपलं परतत तर आलेलं आहे मसाला. आणि आता मी दुसऱ्या गॅसवरती थोडंसं पाणी गरम करायला ठेवलं आहे, जे मला ह्या ग्रेव्हीमध्ये टाकायचं आहे. गरम पाणी टाकायचं आहे, थंड पाणी टाकू नका, कारण त्याची चव पण छान लागते आणि तरी म्हणजे नाही का राहते, कट आहे असा राहतो त्या भाजीचा, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये गरम पाणीच घालायचं आहे. कुठलीही ग्रेव्हीची भाजी बनवत असाल तर हे सगळं परतून झाल्यानंतर वाटण त्याच्यामध्ये गरम पाणी घाला, थंड पाणी वापरू नका. आणि मस्त असा मसाला परतत आलेलाच आहे, पाणी कन पाणी पण गरम होतं आहे. तर तोपर्यंत मी काय केलेलं आहे, फ्रोझन मटार आणले होते मी आज आणि त्याच्यामुळे मी ते आधी कुठे ह्याच्यात घातलेले नाही आहेत किंवा आत्ता पण घालणार नाही आहे, जेव्हा भाजीला एक उकळी येईल तोपर्यंत. ते मी फ्रीझरमधून काढून थंड पाण्यामध्ये ठेवलं आहे, ते असं एक गोळा बनवून राहिला त्याचा, तर त्याच्यासाठी. तर भाऊ दिसत असेल तुम्हाला छान असं तेल सुटलेलं आहे, कडेने दिसते सगळे बबल्स आलेले. आणि आत्ता ह्या स्टेजला आपल्याला ह्याच्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे आणि तुम्हाला पाहिजे तशी ग्रेव्ही बनवून घ्यायची घट्ट पातळ. तर पहिलं तर मी हे मिक्स करून बघते वाटण घातलेलं, आणि एवढं पाणी मला लागणारच आहे, श अंदाजे दोन ग्लास असेल तर तेवढं मी पाणी घातलं आहे, कारण पनीर पण जास्त आहे आणि प्लस त्याच्यामध्ये आपल्याला मटर पण घालायचे.
तर छान अशी मऊसूद ग्रेव्ही होते. ह्याच्यामध्ये काही काजू वगैरे किंवा थोडंसं बेसन वगैरे घालायची गरज नाही आहे. लोकं ग्रेव्ही अशी दाटसर होण्यासाठी त्याच्यामध्ये एखादं दोन चमचे बेसन भाजून घालतात किंवा मग चार पाच काजू घालतात. तर मी तसं काही घातलेलं नाही आहे, मला गरज वाटत नाही, कारण मस्त वाटण जेव्हा आपण छान वाटून घेतो तेव्हा ते असं होतं. फक्त नारळाचं ते पाठीमागचं का काळंवालं जे असतं ते काढायला विसरायचं नाही, नाहीतर त्याच्यानंतर भाजी जेव्हा तुम्ही बनवता त्याच्यासोबतच म्हणजे वाटता तर ते असं एक जीव होत नाही सगळं, म्हणून ते काढून घ्यायला विसरायचं नाही आहे. तर छान असं आता भाजीची ग्रेव्ही म्हणजे मला जशी पाहिजे तसं झालेलं आहे. तर मी आता ह्याच्यामध्ये मीठ टाकून घेते अंदाजे त्याच्या त्या अंदाजानुसार, आणि एक उकळी त्याला येऊन द्यायची आता आपल्याला. छान अशी उकळी आली की हे मटार त्याच्यामध्ये टाकून घ्यायचेत, मस्त धुवून घेतलेत आणि नंतर पनीर घालून घ्यायचं आहे. तर भाजीला तरी पण यायला लागली दिसते का, आणि कलर पण छान आला आहे. पनीर एवढं हाताला मऊ लागत होतं ना आज, खूप छान. आणि आता हे मस्त सगळं मिक्स करून घेते. कलर एवढा भारी दिसतो भाजीचा आणि खरंच जेवढं भारी दिसतंय तेवढीच छान टेस्ट झालेली त्याची. नक्की ट्राय करू शकता जर recipe आवडली असेल. अजून तर पुढे होणारच आहे, खूप अजून राहिलं आहे, एक दोन स्टेप राहिल्यात आपल्या ह्याच्यातल्या, आणि त्याच्यानंतर फायनल तुम्ही भाजी बघा आणि फक्त बघू नका, आवडली तर बनवून टेस्ट करून बघा आणि मला पण सांगा कमेंट करून कशी झालेली. तर आता हे सगळं घालून घेतलं आहे, थोडीशी एक उकळी काढून घेते मी ह्याला आणि त्याच्यानंतर बघूया. वाव, छान तरी आलेली भाजीला, कलर खूप छान आला आहे आणि ही बघूनच मला खूप तोंडाला पाणी सुटलेले की आता कधी खाईल, कारण खूप छान झालेली भाजी. आता ह्या स्टेजला आपल्याला कसुरी मेथी घ्यायची आणि अशी हातावर चोळून छान भाजीमध्ये टाकून घ्यायची आहे. चांगले एक दोन चमचे मी घेतलेली, पोहे खायचा आपला जो स्पून असतो ते दोन चमचे घेतलेलं आहे आणि मस्त ते असं हाताने चोळून चोळून त्या भाजीमध्ये टाकलं की अजून एका कसुरी मेथी जेव्हा तुम्ही टाकता त्याच्यानंतर पण भाजीचा कलर चेंज होतो परत. आणि मस्त आपण घरच्या काळ्या मसाल्याची भाजी कशी करतो त्याची तरी कशी असते काळपट लाल अशी, तसं होतं हे. तर टेस्ट पण छान म्हणजे वाढतेच भाजीची आणि कलर पण चेंज होतो. तर आता अजून परत एक उकळी काढून घेतली मेथी टाकल्यानंतर आणि आता तरीची टे कलर पाहू शकता तुम्ही कली कसा म्हणजे चेंज झालेला आहे आणि एकदम भाजीचं टेक्स्चरच बदलून गेलं आहे, खूप भारी दिसतंय. तर कसुरी मेथीचा पण खूप म्हणजे परिणाम होतो भाजीवरती आणि तो चांगल्या दृष्टीने होतो. चव पण वाढते आणि तरीचा कलर पण वाढतो, भाजीचा कलर वाढतो. तर अशी आपली भाजी रेडी झालेली आहे matar paneer. आणि देते आता खायला. तक्ष खूप वाट बघतोय, कारण घरात पनीर जास्त आवडणारा तक्षू आहे. तर पहिलं तर मी त्याला हे पराठे आणि पनीर दिलेलं आहे. त्याच्यानंतर आम्ही जेवायला घेतलेलं आहे. मस्त मी पराठे गरम करून घेतले आणि जेवायला घेतलं. तर भाजी एक नंबर झालेली. व्हिडिओ कसा वाटला, recipe कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. Thank you. भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.